बृहन महाराष्ट्र मंडळ अधिवेशनासाठी अमेरिकेत गेलेले मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मुंबईत परत येताच संपूर्ण महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. maharashtra विधानसभेची रणधुमाळी अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली असतानाच मनसे फॅक्टर किती चालणार आणि Raj Thackeray पुन्हा mahayuti त जाणार का, या सर्व प्रश्नांना आता पूर्णविराम मिळालाय. maharashtra navnirman sena यंदा ही निवडणूक स्वबळावर लढणार असल्याची स्पष्टता Raj Thackeray ंनी दिली आहे. Raj Thackeray ंच्या या निर्णयाने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता. लोकसभा निवडणुकीत mahayuti त असणारे Raj Thackeray अचानक एकला चलोरेच्या भूमिकेत का आले आणि Raj Thackeray ंनी वेगळी वाट का निवडली याबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. Raj Thackeray ंनी आपल्या मेळाव्यात मुद्दा काढला तो पक्षांतर्गत केल्या जाणाऱ्या सर्वेचा. निवडणुका जाहीर झाल्या की सर्वच राजकीय पक्ष हे आपापल्या परीने राज्यनिहाय जागांचे सर्वेक्षण करतात. बऱ्याचदा हा सर्वे थर्ड पार्टी किंवा त्रयस्थ संस्थेमार्फत केला जातो. Raj Thackeray ंनी मात्र या सर्वेक्षणासाठी आपली टीम कामाला लावल्याचं दिसतंय. त्यांनी राज्यभरातील सुमारे दोनशे ते अडीचशे जागांचा सर्वे केल्याची माहिती स्वतःच दिली आहे. राज्यातील कल जाणून घेऊन मनसेची ताकद कुठल्या मतदारसंघात जास्त आहे याची चाचपणी केली जाणार आहे. मनसेची सर्वेक्षण टीम आता दुसऱ्या टप्प्यातील सर्वेक्षणाला उतरणार आहे. यावेळी ते पत्रकार, मनसे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि इतर पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. विधानसभा निवडणुकांपूर्वी जनमत काय आहे याबद्दलच्या चाचपणीनंतरच मनसेत तिकीट वाटप होणार असल्याचंही Raj Thackeray ंनी सांगितलंय. मनसे यावेळी अडीचशे जागा लढवण्याच्या विचारात असल्यानं मनसेतील इच्छुकांनाही चांगली संधी मिळणार आहे. मात्र जिंकेल त्याला आणि ताकद असेल त्यालाच तिकीट मिळणार असे स्पष्ट निर्देश Raj Thackeray ंनी यावेळी दिले आहेत. मनसेच्या राज्यव्यापी दौऱ्यात Raj Thackeray पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन उमेदवारीबद्दलचा अंतिम निर्णय घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. काही दिवसांपूर्वीच Raj Thackeray ंचे पुण्यातील शिलेदार मानले जाणाऱ्या वसंत मोरेंनी आधी वंचित आणि आता उबाठा असा पक्षप्रवेश केलाय. vasant more उबाठातर्फे विधानसभा लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे खरी टक्कर वसंत मोरेंविरोधात देण्याची तयारीही मनसे करण्याची शक्यता आहे. आता राहिला प्रश्न दुसऱ्या पक्षात जाणाऱ्यांचा, तर Raj Thackeray ंनी यावरही आपली भूमिका स्पष्ट केली आहे. जाणाऱ्यांसाठी मी स्वतः रेड कार्पेट अंथरेन असं म्हणत पक्ष सोडण्याच्या तयारीत असणाऱ्यांचाही त्यांनी चांगलाच समाचार घेतलाय. काहीही करून माझे आमदार मला सत्तेत बसवायचे आहेत, त्यामुळे जाणाऱ्यांनी खुशाल जावं असा संदेश त्यांनी यावेळी दिलाय.
maharashtra navnirman सेनेची लोकसभेनंतरची ही पहिलीच स्वबळावरील निवडणूक ठरणार आहे. यंदाच्या निवडणुकीत प्रमुख दावेदार maha vikas aghadi आणि mahayuti तील पक्ष जरी असेल तरीही Raj Thackeray डॅमेज करू शकतील अशा जागा उद्धव ठाकरेंच्या shiv sena उबाठा गटाकडे आहेत आणि Raj Thackeray हे स्वतः ओळखून आहेत. maha vikas aghadीत ज्या जोरावर uddhav thackeray स्वतःसाठी मुंबईत पंचवीस जागांसाठी आग्रह करत आहेत, तिथे त्यांना भाजप शिंदेच्या mahayuti सह मनसेही कडवे आव्हान ठरणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेची पुनरावृत्ती Raj Thackeray करणार का हा मोठा प्रश्न आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका आणि maha mtbच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.